भेटी लागी जीवा लागली से आस.
ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या पालखीचा मुक्काम पिलीवमध्ये आणि त्या पिलीवच्या जवळच बचेरी नावाचं गाव आहे आणि त्या गावातील राम मंदिरामध्ये आम्ही आलेलो आहोत. आपल्या समेत आहेत महाराजांच्या या पायीवारीमध्ये असणाऱ्या इनामदार मॅडम. आपण नाव काय मॅडम आपलं?
सौ अश्विनी सुभाष इनामदार.
कुठून आला तुम्ही वारीमध्ये?
मी चिंचवडहून आले, पण गोंदवल्यातून आम्ही महाराजांच्या वारीतून आलेलो आहे.
काय अनुभव तुमचा वारीमध्ये?
वारीमध्ये फक्त आनंद, आनंद आणि आनंदच आहे. खऱ्या अर्थानं आनंदाची वारी काय असतं याचा अनुभव घेण्यासाठी पहिल्यांदाच आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. मी वारी यावर्षी पहिल्यांदाच करत आहे महाराजांच्या पासून.
आपण पुण्यामध्ये काय करता?
मी चिंचवडमध्ये राहते आणि निगडीच्या ज्ञानप्रबोधिनी नवनगर विद्यालयामध्ये गुरुकुल विभागात अध्यापिका म्हणून कार्यरत आहे. इथे राम मंदिरामध्ये मुक्काम आहे असं कळल्यानंतर सगळ्या आमच्या मंडळातले लोक म्हणाले की आपण इथे कीर्तनाची सेवा करूयात. महाराजांच्या कृपेनं, प्रभू रामचंद्राच्या कृपेनं अशा पावनक्षेत्री या ठिकाणी कीर्तनाची सेवा झालेली आहे की जिथे महाराजांचं वास्तव्य झालंय, महाराजांचं घराणं आहे अशी परंपरा आहे आणि रामाची सुद्धा वेगळी परंपरा, असा वेगळा इतिहास आणि वारीतला आनंद आणि अशा वेळेला कीर्तनाची सेवा ही खरोखर माझ्या सद्गुरूंची आणि माझ्या महाराजांची कृपा आहे.
रात्री तुमचं कीर्तन झालं, कोणत्या प्रकारचं कीर्तन होतं ते?
नारदीय प्रकारचं कीर्तन मी केलं या ठिकाणी.
म्हणजे आता महाराष्ट्रामध्ये कोणकोणत्या प्रकारचे कीर्तन होतात?
महाराष्ट्रामध्ये कीर्तनाचे अनेक संप्रदाय आहेत. त्याच्यामध्ये प्रामुख्यानं आपल्या सर्वांना परिचित असलेला नारदीय संप्रदाय आणि वारकरी संप्रदाय आहे, पण त्याचबरोबर समर्थ संप्रदाय आहे, गाडगे महाराजांचा संप्रदाय आहे, असे अनेक दासगणू संप्रदाय आहे, असे अनेक कीर्तनाच्या परंपरा किंवा पठडी आहेत.
पुण्यामध्ये तुम्ही कुठं कीर्तन सेवा देता?
हो, पुण्यामध्ये आणि महाराष्ट्र आणि महाराष्ट्राबाहेर गुजरात, कर्नाटक अशा अनेक ठिकाणी कीर्तनाच्या सेवा झालेल्या आहेत. खरं तर वारी का करावी हा प्रश्न प्रत्येकाला पडलेला असतो, पण त्याचं उत्तर जेव्हा आपण वारी करतो ना तेव्हाच मिळत असतं. म्हटलं तर वारीचे लौकिक पण आपल्याला आनंद आहेत, भौतिक सुख मिळतात, त्याचबरोबर अलौकिक आणि पारलौकिक सुख काय आहे याचा खरा आनंद की जाता पंढरीसी सुख वाटे जीवा हे जे आहे, किंवा सुखालागी करीसी तळमळ तरी तू पंढरीसी जाया एक वेळ, याचा जर अनुभव घ्यायचा असेल तर आपल्याला नक्की वारी करावी लागेल असं मला वाटतंय. एरवी अनेकदा वाचलेलं आहे, आपण लाईव्ह सुद्धा बघत असतो की वारीचा आनंद आहे. छोट्या टप्प्यावरती आम्ही विद्यार्थ्यांना घेऊन वारीचा आनंद घेत असतो, देहू ते निगडी, वाल्हे ते नीरा, हडपसर अशा ठिकाणी. पण प्रत्यक्ष पूर्ण वारीचा जर अनुभव घ्यायचा असेल तर निदान छोट्या टप्प्याचा घ्यावा म्हणून गोंदवल्यापासून मी यावर्षी पहिल्यांदाच आमच्या मंडळाबरोबर वारीला आलेली आहे. आणि खऱ्या अर्थानं महाराज किंवा पांडुरंग काय करून घेतो आणि इथे येणारे वारकरी किती नम्र भावानं, अत्यंत मनापासून निष्ठावंत भाव भक्तांचा स्वधर्म काय आहे याची अनुभूती किंवा अशा अनेक अभंगांचीच अनुभूती आणि त्याचबरोबरीनं यात येत तर असतेच, पण असे अभंग, गवळणी, नामस्मरण अखंड आणि अखंड कानावरती पडत असतं आणि एक आणि एकच जल्लोष किंवा कल्लोळ जो माजलेला असतो तो विठ्ठलाच्या नामाचा, ज्ञानबा तुकोबाच्या नामाचा. आणि म्हणून खऱ्या अर्थानं जीवनातलं जे सुख आहे, आनंद आहे, तो वारी हाच आहे एवढं मला म्हणावंसं वाटतं. कारण बाकी जीवनामध्ये आपण अनेक गोष्टी पाहतो, सगळ्या मिळवणं सोपं आहे, पण तरी सुद्धा 21व्या शतकात आज माणूस समाधानी नाहीये. आणि म्हणून तर इतक्या वर्षानंतर सुद्धा लाखोंचा संप्रदाय पांडुरंगाच्या भेटीच्या ओढीनं का जातो, तर त्याला उत्तर वारी हे आहे. वारी सर्वांसाठीच आहे आणि ही वारी यासाठी करायची की अखंड वर्षभर, आयुष्यभर आम्हाला त्या नामात, पांडुरंगाच्या स्मरणात राहता यावं. आणि त्याच बरोबरीनं खऱ्या अर्थानं आपल्याला हळूहळू अशी प्रगती करायची आहे. काया ही पंढरी, आत्मा हा विठ्ठल, नांदतो केवळ पांडुरंग. असं जोपर्यंत आपल्या देहामध्ये असलेल्या पांडुरंगाचा शोध घेता येत नाही तोपर्यंत अखंड आपल्याला सगुण पांडुरंगाची आळवणी करत करत निर्गुणापर्यंत जायचंय. सगळीकडे एक आणि एकच परब्रह्म तत्व भरून राहिलेलं आहे. आणि असं जेव्हा कळेल तेव्हा खऱ्या अर्थानं जीवनामध्ये, समाजामध्ये असलेल्या वेगवेगळ्या समस्या, प्रश्न, वेगवेगळे भांडण, तंटे या सगळ्या गोष्टी पूर्णपणे बंद होतील आणि खऱ्या अर्थानं माणूस सुखी होईल. आणि आमच्या माऊलींनी म्हटल्याप्रमाणे जो जे वांछील तो ते लाहो प्राणी जात, ही प्रार्थना खऱ्या अर्थानं आत्ता तर आलेलीच आहे, पण पूर्णपणे अस्तित्वात येईलच येईल असा विश्वास या वारीच्या निमित्तानं प्रत्येक वारकरी देत असतो. तो विश्वास, तो आनंद या वारीत मलाही आलेला आहे. धन्यवाद.
माणदेश माझा सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा.